हाय फ्रेंड्स, आज वेळही होता आणि आंबेही होते घरामध्ये, मग बिना प्रिझर्वेटिव्हचा मँगो जॅम ट्राय केला. जेवढा मँगोचा रस तेवढाच साखर. गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मिक्स केला. पाच मिनिटानंतर मंद आचे, हे सगळं मंद आचेवरच. पाच मिनिटानंतर बघा की त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे आणि पंधरा मिनिटानंतर तो असा होतो. हळूहळू हळूहळू फक्त ढवळत राहायचा आणि चेक करत राहायचा. ही सगळी सगळी प्रोसिजर जी आहे ती मंद आचेवरच करायची. आणि हा सगळा जॅम पूर्ण शिजायला पंचवीस ते तीसच मिनिटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त शिजवला तर तो कडक होऊन जातो. तीस मिनिटानंतर तुम्ही जर ताटलीत टाकून बघितला तर तो असा घट्ट होतो. तुम्ही ताटली जर वर उचलली तर तो असा निष्ठत नाही खाली, म्हणजे समजायचं की झाला हा जॅम असा. आणि छान असं ट्रान्सपरंट त्याचा लुक तयार होतो. आणि दुसऱ्या पद्धतीने जर चेक करायचं असेल तर चमचा घालून उलटा करायचा आणि जॅम बोटावर जर तुम्ही घेऊन बघितला तर त्याची छान अशी चिकट अशी जशी जॅमची कन्सिस्टन्सी असते तशी होते. तर नक्की करून पहा आणि खाऊन पहा, खूप सुंदर लागतो. आणि विशेष म्हणजे त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह नाही टाकलेलं. तर try it and enjoy it. बॉटलमध्ये भरल्यावर बघा किती सुंदर दिसतोय तो, अगदी चमकदार आणि transparent. Thank you. Enjoy. Like, share and subscribe my channel please.